फकीरा, फकीरा, गजाआड, ठासलेल्या बंदुका, कृष्णाकाठच्या कथा या आणि यासारख्या अनेक सरस, लोकप्रिय आणि वास्तववादी जीवनावर ज्यांनी कादंबऱ्या लिहिल्या, त्याचबरोबर माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती कायली हे आजही जनमानसात लोकप्रिय असलेलं गीत ज्यांनी गायलं, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्यांची मोलाची आणि महत्त्वाची भूमिका आहे, असे साहित्यरत्न ज्यांनी 1.5 दिवसाची शाळा पाहिली पण जे साहित्य सम्राट झाले, त्यांनी अनेक कादंबऱ्या लिहिल्या आणि साहित्य विश्वात ज्यांचं नाव अजरामर आहे, असे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शिष्यवृत्ती यासाठी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरावेत, कारण ही शिष्यवृत्ती मिळते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळातर्फे. ही शिष्यवृत्ती फक्त मातंग समाजातील विशिष्ट गुणवत्ताधारक आणि विशिष्ट अटी व शर्तीचे पालन करणाऱ्या विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती दिल्या जाते. तर ही शिष्यवृत्ती 10वीच्या मुलांना, 12वीच्या मुलांना, ग्रॅज्युएशन आणि नंतर पदविका आणि त्याचबरोबर अभियांत्रिकी, वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा दिल्या जाते. तर पहा, 10वीच्या मुलांना 1000, 12वीच्या मुलांना 1500, ग्रॅज्युएशन आणि पदवीच्या मुलांना 2000 आणि अभियांत्रिकी व वैद्यकीय शिक्षण या मुलांना 2500पर्यंतची शिष्यवृत्ती देण्यात येते. तर ह्या शिष्यवृत्तीचे फॉर्म अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ याचे जे जिल्हा व्यवस्थापक असते यांच्याकडेच गोळा करावेत आणि याची निवड ही जिल्हानिहाय होत असते आणि त्यानंतर उपलब्ध निधी व उपलब्ध फॉर्म यांच्या आधारावर ही शिष्यवृत्ती त्यांना एकदाच दिल्या जाते. तर यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी याची अजूनच माहिती घ्यावी. जिल्हा जे महामंडळाचं जे कार्यालय आहे तिथं जाऊन चौकशी करावी आणि या मध्ये कागदपत्र कोणकोणते लागतात पहा. कागदपत्र म्हणजे कारण ही 2-2.5 लाखाच्या उत्पन्न मर्यादेपेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांना ही शिष्यवृत्ती दिल्या जाते. करिता उत्पन्नाचा दाखला लागेल, कास्ट सर्टिफिकेट लागतेच कारण ते विशिष्ट, आणि त्याचबरोबर यासाठी प्राचार्याचं हमीपत्र लागत असते. प्राचार्याचं हमीपत्र लागते आणि त्यांना ज्या वर्गासाठी पाहिजे असते किंवा 10वीचं असेल तर 10वीचं सर्टिफिकेट, 10वीची मार्कशीट पाहिजे आणि पुढच्या वर्गामध्ये प्रवेश घेतल्याबाबतचं ते साक्षांकित प्रती पाहिजे असतात. आणि ही शिष्यवृत्ती ज्यांना म्हणजे फक्त अव्यावसायिक अभ्यासक्रमासाठी दिल्या जाते. अव्यावसायिक म्हणजे डिग्री, PG वगैरे, अभियांत्रिकी, मेडिकल आणि व्यावसायिक म्हणजे D.Ed, B.Ed आणि BSW, MSW यांना व्यावसायिक असं म्हटलं जाते. कारण यामध्ये आणि यानंतर त्यांना जॉब लागतो, नोकरी लागते असं गृहीत धरल्या जाते. करिता या वर्गातल्या मुलांना, यामध्ये शिकण्यात मुलांना.